उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं, पोलिसांना घेऊन आले. आणि आता काल जे घडलं तुम्हीही पाहिलं, मीही पाहिलं. निलेश राणे भाजपाच्या घरात घुसले, भाजपाच्या कार्यकर्त्याची बोलती बंद केली. उघड उघड भाजप पैसे वाटतो हे शिंदे गटाचे निलेश राणे यांनी दाखवून दिलं, पोलिसांना घेऊन आले. आणि जो हाय व्होल्टेज ड्रामा तो कुठल्या तरी एका नागरिक भाजपाचे पदाधिकारी असलेले यांच्या घरात पाहायला मिळाला. आता तसं बघायला गेलं, एका बाजूनी म्हटलं तर चांगलं केलं, ऑन the spot जो निर्णय असतो तो निलेश राणेंनी दिला. पण दुसऱ्या बाजूनी जर एक चांगले नागरिक म्हणून विचार केला तर ज्या पद्धतीने ते घरात गेले, घरातल्या लोकांनी कुठेही विरोध केला नाही, चांगल्या परिचयाच्या असल्यामुळे, पण त्या पदाधिकाऱ्याची मात्र पुऱ्या जिल्ह्यात फुलटून नाचक्की करून टाकली. त्यामुळे या दोन लोकांच्या भांडणांमध्ये किंवा आरोपांवर महाराष्ट्राने आता पाहत राहायचंय किंवा तिथल्या मतदारांनी.
नाही, दोन्ही पक्ष सत्ताधारी आहेत, शिंदेची शिवसेना, भाजप आणि.
तर मग बोलते मी पुढे बोलत होत होती. आणि सत्ताधारी असून एकमेकांचे वस्त्र काढणं हा व्होल्टेज ड्रामा चालू आहे.
नाही, पण Ravindra Chavan म्हणतायत की.